Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे 2,11,000 जे विद्यार्थ्यांनी टेट परीक्षा दिलेली आहे, 2025ची टेट परीक्षा दिलेली आहे आणि जे शिक्षक भरतीची वाट बघत आहेत, पोर्टलची वाट बघत आहेत आणि जागावाढीच्या संदर्भातील जे काही अपडेट आहे ते अपडेट आणि यावरती आपण चर्चा करणार आहोत की जागा या जास्तीत जास्त कशा येतील त्या संदर्भातलं थोडं अपडेट आणि आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो आहे का कितीही काही केलं तरी जागा ह्या 15,000 पेक्षा जास्तच जागा येतील. त्यामागचं कारण, नंतर कंत्राटी भरतीचं कारण, ह्या सर्व गोष्टी असणार आहे, त्याचा फायदा असणार आहे. नंतर शिक्षक भरतीमध्ये ज्या आपल्या जागा आहेत, चित्रकला, आपला कार्यानुभव आणि क्रीडा शिक्षक, असं हे जे शिक्षकांच्या संगीत आहे यांच्या सुद्धा जागा या ठिकाणी येऊ शकतात. याच्याबद्दलचं सुद्धा आनंदाची बातमी आपल्या समोर सांगतो आहे. महत्वाचा विषय आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण जे विद्यार्थी संगीत आणि बाकी क्षेत्रामध्ये त्यांची डिग्री झालेली आहे ते सुद्धा वाट बघत आहेत. BFA वाले कितीतरी विद्यार्थी असेल, ADT वाले कितीतरी विद्यार्थी आहेत जे वाट बघत आहेत. या सर्वांकरिता आपण निवेदनं सुद्धा दिलेली आहेत आणि याची डिमांड सुद्धा केलेली आहे, मागणी सुद्धा केलेली आहे या संदर्भात की यांची सुद्धा भरती करण्यात यावी. तर या संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करतो आहे, हे तुम्हाला माहिती देतो आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं जे काही अपडेट्स असेल ते अपडेट आपल्या चॅनलला कायमस्वरूपी मिळत राहील आणि त्यासाठी आपलं नोटिफिकेशन सुद्धा येणं गरजेचं आहे, त्यासाठी सबस्क्राईब करणं सुद्धा महत्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीची चाहूल जिकडे तिकडे लागलेली आहे. 2,11,000 विद्यार्थ्यांनी ही टेट परीक्षा दिलेली होती आणि तेच विद्यार्थी या शिक्षक भरतीसाठी पात्र असणार आहेत, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मग याच जागा कमी येणार आहेत असं सुद्धा मी खुद्द सुद्धा बोललेलो आहे. बाकी इतर सुद्धा चॅनलच्या माध्यमातून आपल्याला कायमस्वरूपी सांगितलं जातं आणि जागा जास्तीत जास्त येण्यासाठी आपण आंदोलनाची सुद्धा भूमिका व्यक्त केलेली आहे. हिवाळी अधिवेशनातील आंदोलनाची भूमिका आपण व्यक्त केलेली आहे. पवित्र पोर्टल कधी सुरू होणार आहे, रजिस्ट्रेशन संदर्भातील ही तुषार देशमुख सरांनी केलेल्या आंदोलनानंतर ती आपल्याला बाब माहिती झाली आहे की एका हप्त्यामध्ये या सर्व गोष्टी सुरू होईल. आचारसंहितेचा मुद्दा यावरती लागू पडत नाही, कारण यात काही जाहिरात त्यांनी काढलेली नाही, फक्त पोर्टल हे सुरू करणार आहे, त्यामुळे याला ते काही लागू होत नाही. दुसरी गोष्ट महत्वाची अशी की जागा जास्त कशा येणार, तर जागा जास्त कशा येणार, तर आपल्या सर्वांना माहिती आहे की जिथं जिथं जागा कमी आहेत, म्हणजे जिथे जिथे जागा या रिक्त आहेत त्या त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषदेला एक GR निघलेला होता, ज्यात म्हणजे सेवानिवृत्त जे शिक्षक झाले होते त्यांना कंत्राटी पदावरती त्या ठिकाणी ठेवलेलं होतं. मग जिथे जिथे कंत्राटी पदावरती ते शिक्षक होते तिथे तिथे जागा रिक्त आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. कशा, कारण त्या जागा या रिक्त कशासाठी आहेत किंवा कंत्राटी पदावर का भरल्या गेल्यात, कारण शिक्षक विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून शासनाने हा विचार केला आणि कंत्राटी भरती होते त्या जे काही जुने शिक्षक होते, सेवानिवृत्त शिक्षक, त्यांना त्या ठिकाणी भरलेलं आहे. नंतर बाकी इतर ठिकाणी काही ठिकाणी पण जागा नसतानाही युवा कार्य प्रशिक्षणार्थी विद्यार्थी त्या ठिकाणी प्रशिक्षण म्हणून काम करत होते. त्यांच्याही ठिकाणी काही ठिकाणी होते, काही ठिकाणी जे होते त्या ठिकाणी शिक्षक नसतानाही त्या उपयोगात आलेले आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थी. त्यामुळे त्याही ठिकाणी जागा फुल पद मुख्य पदनियुक्ती त्या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळे जिथे जिथे कंत्राटी शिक्षक आहेत तिथे तिथे या भरत्या केल्या जाणार आहे. नंतर महानगरपालिकेची शाळा असेल, नगरपालिकेची शाळा असेल, तिथं सुद्धा कंत्राटी भरतीचे शिक्षक होते. म्हणजे जिथे जिथे कंत्राटी पदाची जी काही शिक्षक भरलेली आहेत तिथं सर्व जागा रिक्त आहेत आणि त्यात रोस्टर क्लिअर करून या सर्व गोष्टी आपल्याला याच भरतीमध्ये भरल्या जाणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. ही आनंदाची बाब. दुसरी आनंदाची बाब अशी की सुप्रीम कोर्टाने, हायकोर्टाने सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे सरकारला की प्रत्येक जागा या रिक्त कोणाच्या माध्यमातून भरायची आहे, पवित्र पोर्टलच्याच माध्यमातून भरायचं आहे. त्यामुळे आता हा विषय जो आहे हा बहुत जास्त विषय गरम आहे सध्याच्या काळामध्ये. त्यामुळे कोणतीही संस्थावाले किंवा कोणतीही संस्था या दुसऱ्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण एका संस्थेला सुद्धा हायकोर्टाने त्या दिवशी झापलेलं आहे, फटकारलं आहे, ते आपल्याला सुद्धा माहिती आहे, सरकारलाही फटकारलेलं आहे. कारण त्यांनी पवित्र पोर्टल बंद होतं म्हणून आम्ही दुसऱ्या मार्गाने काय केलं, 17 पासून ज्या काही भरती केलेल्या आहे त्या भरत्या वेगळ्या मार्गाने केल्या, त्यांनी खाजगी पद्धतीने केल्या, त्यामुळे त्यांना सुद्धा झापलेलं आहे. तर अशा पद्धतीने कोणतीच संस्था, खाजगी संस्था सुद्धा भरली जाणार नाही, म्हणजे आपल्या मताने भरले जाणार नाही, तर पवित्र पोर्टलच्याच माध्यमातून भरलं जाणार आहे. म्हणून आणि विद्यार्थ्यांना शिकवायचं म्हटल्यानंतर पट त्यांच्याकडे आहे म्हटल्यानंतर या सर्व गोष्टी तर त्यांच्याकडे रिक्त पद असणारच आहे. म्हणून जास्तीत जास्त जागा या सर्व आपल्याकडे येणार आहेत, आपल्यासाठी येणार आहेत. त्यासाठी सर्व गोष्टी अभ्यासपूर्ण महत्वाचं आपल्याकडे असणं महत्वाचं आहे. आपण सुद्धा याच्यावरती विचार करणं सुद्धा महत्वाचं आहे. हे झालं जागा वाढीच्या संदर्भात, जागा जास्त कशा येतील. नंतर दुसरी गोष्ट अशी आहे की शिक्षक भरतीमधील जे काही कला शिक्षक आहे, क्रीडा शिक्षक आहे आणि संगीत शिक्षक आहे यांच्या संदर्भात पिंपरी चिंचवड जी महानगरपालिका आहे यांनी सुद्धा एक भरती केली होती, 2000 पेक्षा जास्त 2500 शिक्षकांची भरती केली. त्यामध्ये त्यांनी 500 शिक्षकामागे 500 विद्यार्थ्यांमागे एक क्रीडा शिक्षक किंवा मग 250 विद्यार्थ्यांमागे एक शारीरिक शिक्षणाचा शिक्षक, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यान्वयनाचं शिक्षक, अशा पद्धतीने त्यांनी सुद्धा 15 ते 16 की 17 पदांची त्यांनी भरती केलेली आहे, त्यांची सुद्धा जाहिरात आलेली आहे. मग महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत, ह्या सुद्धा सेमी गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत. मग या शाळांमध्ये जेव्हा पहिली ते 12वी करिता क्रीडा शिक्षक मिळू शकते किंवा कला शिक्षक मिळू शकते किंवा संगीत शिक्षक मिळू शकते, तर मग आपल्या सुद्धा बाकीचे पहिली ते 12वीची शाळा आहेत किंवा इतर कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, यामध्ये सुद्धा या भरती याचा भरतीचा सुद्धा काय होणार आहे, अंतर्भाव होणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना ही आनंदाची बातमी आहे की इकडे होऊ शकते तर मग इकडे का होऊ शकत नाही. त्यामुळे या जागा सुद्धा याच पवित्र पोर्टलमध्ये यायला पाहिजे आणि आलेच पाहिजे, याच्यासाठी सुद्धा निवेदनं दिलेली आहेत. त्यामुळे यावरती चांगला चांगला निर्णय नक्की होईल आणि आपल्यासाठी त्या गोष्टी महत्वाच्या असणार आहेत. जे कला, क्रीडा आणि बाकी संगीत क्षेत्रामध्ये ज्यांची डिग्री झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक महत्वाची बाब आहे, ज्याच्यातून त्यांना त्यांच्या फॅमिलीसाठी आणि त्यांच्या स्वतःसाठी सुद्धा अत्यंत गरजेची गोष्ट आहे की त्यांच्या त्या शिक्षणाचा उपयोग आपल्याला यासाठी झालेला पाहिजे किंवा यासाठी निवड होईल त्यांची. म्हणून ह्या ज्या बाबी आहेत या बाबीसाठीच आपण आजचा हे चर्चासत्र घेतलेलं होतं. हे विश्लेषण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जागा कशा वाढू शकतात, कंत्राटी शिक्षकाचं काय आहे आणि आता सध्याच्या कला शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि संगीत शिक्षक यांच्या सुद्धा जागा या ठिकाणी येतील असं सुद्धा मी व्यक्त करतोय. म्हणजे संपूर्ण जागा एकत्र जर पकडल्या तर खूप जास्त जागा येतील असं सुद्धा आपण 15,000 17,000च्या वर जागा येतील, म्हणजे कमी नाही तर वर येतील. आणि दुसरी गोष्ट मी वारंवार सांगत असतो की पवित्र पोर्टलमध्ये पुन्हा समावेश आपला याचा जे ट्रायबल डिपार्टमेंटचा आहे, आदिवासी आश्रमशाळा, समाज कल्याणची शाळा आहे, यांचा सुद्धा त्यात अत्यंत महत्वाचे आपण वारंवार विषय जिकरीनं घेतो आहे की त्यांचा सुद्धा यात समावेश केला पाहिजे भरतीच्या ह्याच्यात, म्हणजे त्या सुद्धा जागा आपल्या विद्यार्थ्यांसाठी येईल. त्यामुळं अशा खूप जास्तीत जास्त जागा येणार आहेत, त्यामुळे जागा कमी येणार नाहीत हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त जागा येईल आणि विद्यार्थी मित्रांनो हेच आपल्यासाठी आनंदाची बातमी होती. ही आनंदाची बातमी कशी वाटली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे तुम्हाला. आणि तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटते, हे तिन्ही विषय जे मी मांडले त्याच्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटते हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट आहे ते अपडेट आपल्या कायमस्वरूपी आपल्याला येत राहील. दुसरी गोष्ट की Snehnils Art Of Teachingच्या ग्रुपला मात्र जॉईन व्हा. टेलिग्रामचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्यावर तो सुद्धा आपल्याला अपडेट कायमस्वरूपी मिळत राहतील. धन्यवाद.